नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारी चौदा व्हॅलेंटाईन डे संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. या दिवसाला प्रेमाचा दिवस सुद्धा म्हणतात. या दिवशी लव्ह कपल्सपासून विवाहित कपल्सपर्यंत सर्वजण आपल्या जोडीदाराविषयी प्रेम व्यक्त करतात. एकमेकांना भेटवस्तू तसेच सरप्राईज देत हा दिवस साजरा करतात. पण जे लोक सिंगल आहेत त्यांच्यासाठी व्हॅलेंटाईन डे इतका खास नसतो. यंदाचा व्हॅलेंटाईन डे काही सिंगल लोकांसाठी प्रेमाचे सोनेरी दिवस घेऊन आलेला आहे. काही सिंगल लोक या दिवशी मिंगल होऊ शकतात, म्हणजेच त्यांना चांगला जोडीदार भेटू शकतो. जाणून घेऊया ते कोणत्या राशीचे लोक आहेत आणि त्यांच्या आयुष्यात कोणते बदल होणार आहे. एक. मेष राशी. मेष राशीच्या लोकांच्या जीवनात लवकरच प्रेमाची एंट्री होणार आहे. जर हे लोक कोणालाही प्रपोज करायचा विचार करत असेल तर करू शकतात. लव्ह मॅरेज करणाऱ्या लोकांना विवाहाचे योग जुळून येतील. वैवाहिक जोडप्यांसाठी हा व्हॅलेंटाईन दिवस खास असणार आहे. ते जोडीदाराबरोबर फिरायला जाऊ शकतात. दोन. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना या व्हॅलेंटाईन दिवशी आपला लव्ह पार्टनर मिळू शकतो. ज्या लोकांजवळ लव्ह पार्टनर आहे त्यांची लव्ह लाईफ उत्तम राहील. विवाहित जोडप्यांची नवीन सुरुवात होऊ शकते. जीवनात रोमांस आणि प्रेम भरभरून दिसेल. या लोकांची सहकार्यांबरोबर जवळीक वाढेल. तीन. कन्या राशी. कन्या राशीचे लोक प्रेमाच्या बाबतीत मनाबरोबर बुद्धीचे सुद्धा ऐकते. या लोकांना लव्ह प्रपोज मिळू शकतो. सिंगल असलेले लोक खूप मनापासून ज्या लोकांवर प्रेम करतात मनातील गोष्टी बोलू शकतात. काही लोकांना त्यांच्यापेक्षा मोठ्या वयातील लोकांवर प्रेम होईल. चार. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या सिंगल आणि अविवाहित लोकांना काही चांगले प्रपोजल मिळू शकतात. नात्यातील तणाव दूर होईल. नात्यात मजबूतपणा दिसून येईल. पाच. धनु राशी. धनु राशीच्या अविवाहित लोकांचे लग्न जुळू शकतात. जे लोक प्रेमाच्या शोधात असेल त्यांना पार्टनर मिळू शकतात. पती पत्नीचे नाते मजबूत होईल. पार्टनर बरोबर डेट प्लॅन करू शकतात. सहा. मकर राशी. कोणालाही प्रपोज करण्यासाठी व्हॅलेंटाईन डे हा दिवस उत्तम आहे. या दिवशी हे लोक संधीचे सोने करू शकतात. या लोकांची प्रिय व्यक्ती यांना होकार सुद्धा देऊ शकतात. नवीन नात्यासाठी हा चांगला काळ राहील. पार्टनरसह हे लोक हे दिवस आनंदाने साजरे करू शकतील. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.